खूप मोठी शिक्षणातली प्रगती आहे जी माझ्या बोलण्यामध्ये मी कौतुक करण्याच्या दृष्टीने उल्लेख करणार आहे. पण अशा बारा डिसेंबर त्रेपन्न त्रेपन्न साली स्वर्गीय बाबासाहेब देशमुखांनी स्थापन केलेल्या या आटपाडी एज्युकेशन सोसायटीचं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय दिघंची याची अतिशय सुंदर मी त्या आर्किटेक्टला बोलावून ओळख करून घेतली, सत्कार या ठिकाणी झाला सरडा. तर त्या अतिशय उत्तम सुंदर इमारतीचं उद्घाटन आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक लोकार्पण सोहळा अशा एकत्रित कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित ज्यांचा आता अतिशय अनुभवाच्या आधारे संघर्षातून यश मिळवल्यानंतर जो आत्मविश्वास निर्माण होतो असा आत्मविश्वास पूर्ण दुष्काळ या भागातला संपवणार असं त्यांनी संकल्प केलाय, दुष्काळ महाराष्ट्रातला संपवणार, दुष्काळ हा शब्द पुस्तकातच वाचायला मिळेल असा देवेंद्रजीने संकल्प केलाय. असे अतिशय धडाकेबाज भाषण करणारे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे व्यासपीठावर उपस्थित आहेत. माजी आमदार आणि ज्यांनी पंच्याण्णवला सरकारला ज्या पंचेचाळीस अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला त्यात प्रत्येकाने बाजून घेतलं की आम्ही पाठिंबा का देतोय तर आम्हाला हे हवं आहे, पाठिंबा का देतोय आम्हाला हे हवं आहे. राजेंद्र अण्णांनी बाजून घेतलं की आम्ही पाठिंबा का देतोय आम्हाला पाणी हवं आहे. असं पण पाणी ह्या भागात येण्यासाठी सातत्याने आग्रही माजी आमदार राजेंद्रजी देशमुख व्यासपीठावर उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट बाबा अमरसिंह देशमुख बापूसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर दिघंचीच्या सरपंच भोसले महाराज अशी खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. बऱ्याच वेळेला नावं घेताना भीती अशी असते की एखादं नाव राहिलं खाली उतरताना शर्ट खेचतात, आमचं नाव नाही दिसलं का, पण त्याचा दोष नावं लिहून देणाऱ्यांचा आहे, त्याने तुमचं नाव लिहून दिलं नाही आणि त्यामुळे ज्यांचं नाव राहिलं त्यांची माफी मागतो. मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी जयकुमारजींनी भाषण केलं त्याच्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांसमोर मांडलं. मला असं वाटतं की आपल्यापैकी कोणीच असा नाही की ज्यांना त्यांनी काय केलं हे माहिती नाही. म्हणजे मी नव्याने कोल्हापूरहून पुण्याला आमदार म्हणून गेलो, म्हणजे पुण्याची निवडणूक लढवायला गेलो, आमदार झालो, एकोणीसला झालो, चोवीसला झालो. आणि पुण्यामध्ये ज्या अशा अनेक खुणा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या, त्यांचा वाडाच आहे तिथे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण महिलांनी तर नक्कीच, पण आम्ही सगळ्यांनी ज्याचं दर्शन घ्यायला गेलं पाहिजे असं भिडेवाडा त्या ठिकाणी. मी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि विषय असा आला की सावित्रीबाई फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली आहे भिडेवाड्यात सुरू केली.
त्या भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचं स्मारक झालं पाहिजे. अनेक अडचणी होत्या. काळाच्या ओघामध्ये तो वाडा एका बँकेने विकत घेतला. तो बँकेने विकत घेतल्यानंतर बँकेने एक मोठी इमारत उभी केली. सुदैवाने मूळ जो वाडा आहे त्याला त्यांनी हात नाही लावला, वाड्याच्या जागेमध्ये मोकळ्या त्यांनी बँक उभी केली, बँकेची ब्रँच उभी केली. तेव्हा त्या बँकेला समजावून सांगणं आवश्यक होतं. महानगरपालिकेने स्मारकासाठी जागा ॲक्वायर म्हणजे अधिग्रहित करणं आवश्यक होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा आराखडा करून सरकारने निधी देणं आवश्यक होतं. पण या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या आणि भिडेवाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहणं सुरुवात झालं. त्यानिमित्ताने पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्याचाही निर्णय झाला. सावित्रीबाई फुलेंचं नाव दोन हजार पंधरा साली आपण पुणे विद्यापीठाला दिलं. आणि त्यामुळे का त्यांची आठवण ठेवायची, का त्यांचं स्मारक करायचं, का सातत्याने डोळ्यासमोर पुतळा असला पाहिजे, तर प्रत्येक वेळेला आपल्याला ही जाणीव होईल की त्यांनी जर त्यावेळेला धाडस दाखवलं नसतं, म्हणजे नवव्या वयामध्ये तेरा वर्ष वयाच्या महात्मा ज्योतिराव फुलेंबरोबर लग्न झाल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुलेंनी हा आग्रह धरला की नाही, तू शिकलं पाहिजे आणि मग तू शिकायचं असेल तर तू शिकण्याच्या बरोबरीने बाकी महिलांच्या शिक्षणाची सुद्धा तू काळजी केली पाहिजे, असं महात्मा ज्योतिराव फुलेंनी आग्रह धरला, पाठिंबा दिला. पण समाज कुठे पाठिंबा द्यायला तयार होता. सगळ्या प्रकारचा विरोध सहन करत करत स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि मोठ्या प्रमाणात मुलींच्या शिक्षणाचा आग्रह धरला. पहिल्या दिवशी शाळा सुरू केली तेव्हा सहा मुली होत्या, वर्षभरात त्या चाळीस पंचेचाळीस पर्यंत गेल्या. आणि मग केवळ महिलांच्या शिक्षणापुरतं मर्यादित न राहता फसवून ज्या महिला लग्न होण्यापूर्वीच गरोदर राहतात आणि मग त्या गरोदर स्थितीमध्ये लोकांना तोंड दाखवण्याची त्यांची जागा राहत नाही, अशांना सुद्धा आपल्या आश्रमात आणणं, त्यांचं बाळंतपण करणं, त्यांना सन्मानाने समाजामध्ये उभं राहण्याचा प्रयत्न करणं हे सावित्रीबाईंनी केल्यामुळेच आपल्या सगळ्यांना प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण झाली पाहिजे आणि त्यांनी सुरू केलेलं काम हे वेगाने पुढे नेण्याचा प्रयत्न पण आपण केला पाहिजे. एवढं सगळं करत असताना त्या लेखिकाही होत्या, कवयित्री होत्या, कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झाले, अनेक प्रकारची पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली. सतीप्रथेला विरोध केला, केशोपन म्हणजे त्यावेळेला विधवा महिलेला तिचे केस डोक्यावर ठेवायला परवानगी नव्हती, त्याला विरोध केला. नाभिक समाजाला बरोबर घेतलं की बिलकुल नाही, स्त्रीच्या डोक्याला हात लावायचा नाही, अशी एक ना दोन कितीतरी गोष्टी सांगता येतात. शेवटी मृत्यू सुद्धा कसा झाला तर अठराशे सत्त्याण्णवला प्लेगची साथ आल्यानंतर यांनी निर्णय केला या प्लेगच्या साथीमध्ये, जसं आता कोरोना होता, या प्लेगच्या साथीमध्ये जे जे सापडतील <clears throat> त्यांची आपण सेवा करायची.
गावाच्या बाहेरच करावी लागत होती, कारण प्लेग गावामध्ये येऊन चालणार नव्हतं. त्या प्लेगच्या साथीमध्ये लोकांची सेवा करता करता त्यांनाच प्लेग झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. असं एक मोठं व्यक्तिमत्व आज स्मारकाच्या निमित्ताने सातत्याने या शाळेमधल्या येणाऱ्या प्रत्येकाला त्यांची आठवण होईल, त्यांच्या कर्तृत्वाची आठवण होईल म्हणून मी अमरसिंह देशमुखांचं खूप मनापासून अभिनंदन करेन की हा अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांच्या मनात आला आणि त्यांनी तो पूर्ण केला. संस्थेबद्दलची माहिती तर आपण सगळेजण या परिसरातले आहोत, पण आज सोळा हजार सहाशे एक्कावन्न विद्यार्थी विद्यार्थिनी आज शिकत आहेत. त्याच्यामध्ये आश्चर्य वाटावं, आनंद वाटावा, एकाच एक मुली आहे. आठ हजार आठशे छप्पन्न मुलं असतील तर सात हजार सहाशे पंच्याण्णव मुली आहेत. त्यामुळे शिक्षण संस्था सुद्धा ज्या प्रकारची वाढत चालली आहे त्यातून ह्या भागातल्या प्रामुख्याने मुलींना शिक्षणाचं एक मोठं केंद्र झालं. मी लवकर आलो त्यामुळे आटपाडीमध्ये बापूंच्या शाळेमध्ये गेलो. त्या शाळेमध्ये सुद्धा मी पाहिलं की पूर्ण शाळा निवासी, मोठ्या प्रमाणात मुली त्या शाळेमध्ये, एकूण पाचशे संख्येमध्ये बहुतेक दोनशे सव्वा दोनशे मुली आहेत. मी त्यातल्या एक दोन मुलींना विचारलं की तुम्ही तुम्हाला परवानगी कशी मिळाली? म्हणाले निवासी शाळा असल्यामुळे परवानगी मिळाली, रोजचं जाणं येणं असतं तर मला परवानगीच मिळाली नसती. तर तिथे निवासी शाळा उभी केली असेल या शाळेमध्ये असं शिक्षण संस्थेची जी प्रगती चाललेली आहे ती सुद्धा मोठी आहे. राज्याचा शिक्षण मंत्री या नात्याने यात आणखीन काही गोष्टी करण्याच्या असतील. जसं पाणी आलं, पाण्याच्या बरोबर ऊस, पाण्यावरच्या आधारित सगळी पिकं आली. आता ह्या ऊसाला फक्त कार त्याच्यापासून आणखीन काही करता येईल असं प्रशिक्षण देणारं स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकासाचं प्रशिक्षण आपल्याला आपल्या शाळा कॉलेजमध्ये द्यावं लागतं, लहानपणापासून द्यावं लागतं. ज्या मुली आज या शाळेमध्ये शिकतायत त्यांनी पुढे जाऊन आपल्या पायावर उभं राहायचं असेल तर पारंपरिक शिक्षणाच्या बरोबरीने कौशल्याचं शिक्षण त्यांना आपण दिलं पाहिजे. अशा प्रकारचे नवनवीन कोर्सेस आपण मागावेत आणि शिक्षण मंत्री म्हणून आपण आम्ही ते सगळे देऊ. महिलांसंबंधीची एक घोषणा करून मी माझं बोलणं संपवणार आहे. सातत्याने माझा आग्रह आहे की महिला आपल्या पायावर उभी राहिली, ती घरी कितीही काम करत असली, संसाराची जबाबदारी किती प्रभावीपणे पेलत असली तरी ती घरामध्ये जोपर्यंत नोटा आणून देत नाही, पैसे आणून देत नाही, तोपर्यंत त्याची घरात किंमत निर्माण होते. दिवसभर घरामध्ये काम करणाऱ्या त्या माझ्या वहिनीला संध्याकाळी आल्यानंतर दादा काय म्हणतो, तू काय रिकामा बसून खातेस, उभा मुलाला दिवसभर काम करते, पण तिने पैसे आणून देणं म्हणजे तिने घर चालवण्यात मदत करणं असं आहे. आणि त्यामुळे तिला पायावर उभं राहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री रोज नवीन नवीन योजना आणतायत, पण आपण सगळ्यांनी मिळून सुद्धा या गोष्टी केल्या पाहिजे असं मला वाटतं. मी गमतीने नेहमी असं म्हणत असतो की ज्या वेळेला नवरा बायकोकडे शंभर रुपये उसने मागतो त्यावेळेला बायकोचे कॉलर धरतो, नवऱ्याने शंभर रुपये उसने मागितले आणि ते पिठाच्या डब्यात लपवलेले, बरोबर ना, पिठाच्या डब्यात लपवतो ना, लपवलेले नवऱ्याला काढून दिले आणि नवऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसला की चार दिवस जेवण नसलं तरी आमच्या वहिनीचं पोट भरतं. पण चुकून द्यायला नसले तर चार दिवस झोप लागत नाही. मेल्याने कधी नव्हे ते मागितले मायड्यानं, प्रेमाने मेला म्हणते, पण त्याच्यावर पावशेर ठेवण्याची संधी तिची जाते. म्हणजे गमतीचा भाग सोडला तर मी सातत्याने हा प्रयत्न चालू ठेवलेला आहे कोल्हापुरात, पुण्यामध्ये, आता सांगली जिल्ह्यामध्ये, की महिला आपल्या पायावर उभे करण्यासाठी मदत केली. म्हणून बँकेत मगाशी जेव्हा अमर देशमुखांच्या मी गेलो त्यावेळेला त्यांच्या एम डीला मी असं विचारलं की तुम्ही महिलांना उद्योग करायला किती कर्ज देता? ते म्हणाले एक पाच दहा महिला आमच्याकडे आल्या, आम्ही दिली कर्ज. मी एक नवीन संकल्पना मांडली आहे, नवीन योजना मांडलेली आहे, तिचा उल्लेख करून मी माझं बोलणं संपवणार. मी त्यांना असं म्हटलं की बँक कळावी, बँकिंग कळावं म्हणून तिने बँकेतच येऊन कर्ज घेतलं पाहिजे. मग तिने फॉर्म भरावा, दोन जामीनदार शोधावेत, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करावा, प्रॉफिटेबिलिटी म्हणजे म्हणजे या धंद्यात फायदा कसा आहे दाखवावा, तुम्ही त्याला लोन सँक्शन करा. दर महिन्याला त्याने हप्ता भरला की त्याचं व्याज मी भरणार. बँकेच्या क्लर्कने त्या हप्ता भरलेल्या पावतीच्या मागे पेन्सिलने लिहून द्यायचं की या हप्त्यामध्ये इतकं व्याज आहे. मी म्हणजे सरकारी योजना नाही, बघू सरकारी योजना नंतर आणू. मी म्हणजे चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील, या जिल्ह्याचा पालकमंत्री. बँकेचे एम डी खूप चांगले होते, ते म्हणाले मग आपण त्याला टेक्नॉलॉजिकली सपोर्ट करू. मीच महाराष्ट्राचा मराठा आरक्षणासंबंधीची जी उपसमिती काल परवा पुन्हा पुन्हा घोषित झाली आहे त्याचा अनेक वर्ष अध्यक्ष होतो. त्यावेळेला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने पंधरा लाखाचं लोन देताना व्याज सरकार भरणार आम्ही म्हटलं. तर म्हणजे व्याज कसं सरकार भरणार? दर महिना त्याने हप्ता भरायचा, व्याज एका सॉफ्टवेअरने पुन्हा त्याच्या अकाउंटवर यायचं. ते म्हणाले की अण्णासाहेब पाटील सॉफ्टवेअर मला माहिती आहे, आपण या महिलांसाठी पण हे सॉफ्टवेअर वापरू. तिने हप्ता भरायचा, within a fraction of second तिचा व्याजाचा पोर्शन तिच्या अकाउंटला पुन्हा शिफ्ट होईल. अशा प्रकारच्या प्रयत्नातून महिलांनी काही ना काही उद्योग सुरू केल्याशिवाय, शाळेमध्ये सुद्धा लहानपणापासून त्यांना छोट्या छोट्या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिल्याशिवाय महिला आपल्या पायावर उभ्या राहणार नाहीत. यासाठी मी आपल्या अमरसिंह देशमुखांना आवाहन करतो की सातशे कोटीची तुमची बँक, वर्षाला एक दोन पाच कोटी तुम्ही आमच्या महिलांना द्या. महिला कर्ज बुडवत नाही. त्यामुळे तुम्हाला अनुभव लक्षात येईल किंवा ह्या खूप प्रामाणिकपणे काम करतात, पैसे परतफेड करतात. आता ज्या राजकीय मागण्या तुम्ही मांडल्यात त्या सगळ्या आमचे मित्र गोरे साहेबांनी मान्यच केलेलं आहे. आता एकच मागणीचा उल्लेख तुम्ही करायचा राह ठेवला, तो फक्त माझ्यासाठी ठेवला असेल, तो त्यांचा कारखाना पुन्हा सुरू होणार. तर मी तेही त्यांचं अर्थकारण समजून घेतलेलं आहे की किती पैसे तुम्हाला मिळाले तर तुमचा कारखाना कर्जमुक्त होईल आणि तुम्ही पुन्हा कारखाना सुरू करू शकाल, अशी माहिती मी घेतलोय. नंतर मुंबईमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या वेळेला तुम्हालाही ती आकडेवारी सांगतो. आणि जिल्हा बँकेचं कसं भेटेल, नवीन कारखाना सुरू करायला तुम्हाला भांडवल कसं मिळेल, असा प्रयत्न आम्ही नक्की करू. आणि तुमच्या माध्यमातून लोकांचं म्हणजे कधी कधी कार्यक्रमाला आल्यानंतर खूप गोष्टी कळतात असं मला वाटतं. कार्यक्रमाला आलो, लवकर येणार म्हणतात, ते म्हणले की जर आटपाडीत थांबणार का? हो थांबू. आमचे खूप जुने कार्यकर्ते देशपांडे, प्रसाद देशपांडे, बरोबर ना, प्रसाद होता ना त्याचं, त्यांच्या घरी गेलो आणि मग बँकेत गेलो आणि बँकेत गेलो, बँकेतून आम्ही बरोबर गप्पा मारत आलो आणि खूप गोष्टी वर्षानुवर्ष तीन पिढ्या तुम्ही हे सगळं करतात, हे सगळं बघून मला आनंद झाल्यामुळेच जयकुमारजीने तुमचा पाण्याचा प्रश्नही चुटकीसरशी संपवलेला आहे. टेक्निकल गोष्टी इथे आहेत की पाण्यामध्ये रिझर्वेशन असतं, कोण कुठल्या भागाला किती द्यायचं, तर ते तुमच्या राजेवाडीसाठी रिझर्वेशन मिळवावं लागेल, ते आम्ही दोघी मिळून मिळवतो. ते पाण्याचा प्रश्न संपवला आहे. कारखाना जर सुरू झाला तर मोठ्या प्रमाणात तुमचा ऊस जो पाणी आल्यामुळे होतोय पण लांब पाठवावा लागतो, तो तुमच्या जवळच्या कारखान्याला दिला जाईल. मी जयकुमारजींसारखंच एका चांगल्या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल आपले आभार मानतो. मुख्याध्यापक मॅडमना मी शब्द दिला आहे की वेगळा शाळा समजून घेण्यासाठी, उपक्रम कोणते करता येईल समजून घेण्यासाठी, अजून काय मुलींसाठी करता येईल समजून घेण्यासाठी मी वेगळा आहे, कारण मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आठवड्यातून दोन दिवस सांगली जिल्ह्यामध्ये येतो, एक दिवस प्रवास करतो, एक दिवस कलेक्टर ऑफिसमध्ये बसून काम करतो, तर पुन्हा एकदा शाळेमध्ये येईन असा शब्द देऊन आभाराची पण वाट न बघता लगेच माझ्या गाडीकडे पळतो, तर मी पुण्याला लवकर पोहोचेन.
धन्यवाद दादा.